असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले परमहंस भालचंद्र महाराज यांच्या सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवास शुक्रवारी प्रारंभ झाला असून पहिल्या दिवशी भालचंद्र महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. तसेच दुसऱ्या दिवशीही असंख्य भाविकांनी बाबांच्या दर्शनासाठी व महाप्रसादासाठी तोबा गर्दी केली. याचबरोबर या सोहळ्यानिमित्त पुढील चार दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच भालचंद्र महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त मंदिराच्या परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बाबांची मूर्ती व समाधीस्थळ आकर्षक फुलांनी सजविण्यात आले आहे. भालचंद्र महाराजांच्या पुण्यतिथीमुळे कणकवली शहरात भक्तिमय वातावरण तयार झाले आहे.
वालावलकर, कोकणचे लाडके भावोजी.
पहिली लाईन वाढली, पहिली लाईन वाढली, खयची ही लाईन वाढली.
सच्चिदानंदम परमसद्गुरु समर्था. अगाध करणी बाबा भालचंद्राची, लोटली सारी जगताची, भाविक भक्तांची मांदियाळी. बाबा आमचा पूर्ण नग्न अवतारी. बाबांच्या महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस. हजारो भाविक भक्त बाबांच्या या महाप्रसादासाठी. आमच्या कांबळे गल्लीचे ज्येष्ठ दिलीप मालणकर बाबांच्या या महोत्सवात पुण्यतिथीच्या हिरिरीने सर्व काही पाहत आहे.
आता डायरेक्ट मूर्तीकडे जाऊन संपवतो. बाबा दिसा पोहोचतो हो, हात जाऊ लागताला इथून काय मार्ग का त्यात भजन येऊ काय. हजारो भाविक भक्तगण असे या शेतीच्या. सच्चिदानंद सद्गुरु समर्थ भालचंद्रा बाबांची अगाध करणी कणकवली नगरी भाविक हो. बाबांच्या उत्सवाचा महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस. महाप्रसादासाठी भाविक भक्तांची प्रचंड अशी हे नियोजन परमपूज्य भालचंद्र महाराज संस्थान आमचा माऊली मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळ, राजेंद्र पेडणेकर मित्रमंडळ, शालेय मित्रमंडळ आणि आमचे बाल गोपाल हनुमान मित्रमंडळ, आमचे मित्र संजय मालणकर यांचे बंधू दिलीप मालणकर, जातीनिशी प्रत्येक भाविक भक्ताला महाप्रसाद कसा मिळेल यासाठी हिरिरीने या ठिकाणी राबतायत.